येत्या गुरुवारी दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे गुरुचरित्र सप्ताह करायचा आहे पारायण कसे करावे आणि तिचे नियम व पद्धती काय आहेत या व्हिडिओमध्ये पाहू नमस्कार उमाशेखर अध्यात्मय या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली श्री गुरुदैव दत्ता असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा गुरुड ब्रह्मा गुरुड वैष्णू गुरुड देव महेश्वरा गुरुड साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवे नमः नम दत्त संप्रदाय गुरु परंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्य असे महत्व आहे श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांचा दिव्य अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला असे सांगितले जाते चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढ पौर्णिमा येते आषाढ पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते भारतीय परंपरेत गुरूचे स्थान अगदी वरचे आहे त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक जण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प करतात गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर कधीपासून सुरू करावा गुरुपौर्णिमा कधी आहे कसे पारायण करावे महत्वाचे नियम पारायण पद्धती आणि काही मान्यता जाणून घेऊया आषाढी एकादशी झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी आषाढ पौर्णिमा प्रारंभ होणार असून दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्र रो दोन वाजून सहा मिनिटांनी आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे गुरुवारी पौर्णिमा येत असल्याने या दिवसाचे महत्व अनेक पटीने वाढलेले आहे गुरुचरित्राचे सप्ताह पद्धतीने पारायण करायचे असल्यास गुरुपौर्णिमाला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणे आवश्यक आहे शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करावी लागेल चार जुलै ते दहा जुलै या सात दिवसात गुरुचरित्र सप्ताह पूर्ण होऊ शकेल सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवायचे हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्ताच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्रीगुरूंनी भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असे म्हटले जाते गुरुचरित्राचे स्वरूप आणि महत्त्व हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे इतकी आहे काही का ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत त्याची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान कर्म भक्ती यांचा समन्वय याद साधला असून तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केला आहे या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे इतकेच नव्हे तर श्री गुरुंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लिलांचे कथात्मक निरूपण अतिशय व प्रसादिक केले आहे याशिवाय व्रत वैकल्य हे सांगितले आहे यात्रांचे वर्णने आचार धर्म शिकवला आहे मूल्यांची रुजवण केली आहे सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवावे लागेल याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी कशी तयारी करावी गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणे आवश्यक आहे दत्तगुरूंची मृत्यू किंवा मृत्यू नसेल तर तसबीर घ्यावी दत्तगुरु आणि स्वामींची प्रतिमा असेल तरीही चालेल ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर करण्याचा संकल्प करावा तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही दत्तगुरूंना सांगावे संपूर्ण सात दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पाडावे ज्यासाठी दत्तगुरूंना साकडे घालावे दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेस असलेले गणपतीचे आवाहन करावे आणि पूजन करावे यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करावी षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी दररोज अभिषेक करावा पिवळी फुले पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करावी गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू दत्तगुरूंशी संबंधित वस्तूचे निश्चितपणे दान करावे गुरुचरित्र पारायण करण्याचे काही महत्वाचे अन्नदान करावे गुरुचरित्र रोज श्रीदत्त महाराजांची व पोतीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोती वाचण्यास सुरुवात करावी गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्रीदत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या काळात पारायण वाचन बंद ठेवावे गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये स्वतःच्या कुटुंबात तर अशा वेळेस गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे अर्धवस सोडू नये वेळोवेळी गोमूत्र गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी व सायंकाळी गुरुचरित्राच्या पोतीस धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी शक्य झाल्यास तिने सांजेला श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे उरगण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे वाचनासाठी ठराविक वेळ ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नका श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाठावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी देवासाठी एक पाठ मोकळा ठेवावा पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे यासाठी पाठावर कोरे वस्त्र अंतरून ठेवावे वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी वाचन सुचीभूत होऊन सोहळ्यानेच करावे वाचनाच्या काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये वाचनात यांत्रिकपणा नको मनोभावी वाचन करावे शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे इचित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम नम शिवाय